नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आता आपल्याला डीबीटी फ्रीमध्ये कसे करायचे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की डीबीटी फ्रीमध्ये कसं करायचं. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपला एक सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की सर डीबीटी फ्रीमध्ये होतंय का, किंवा डीबीटी साठी माझ्याकडून वकील लोक पाचशे रुपये मागत आहे, तर डीबीटी फ्री करता येईल का किंवा यासाठी पैसे न देता आपल्याला डीबीटी करता येईल का? तर अशा प्रकारचा प्रश्न त्यांनी कॉमेंट्समध्ये विचारला होता आणि जवळपास लाखो लाभार्थ्यांचा हा प्रॉब्लेम्स आहे की त्यांचं अजूनपर्यंत डीबीटी झालेलं नाही, तर त्यांच्या समोर सुद्धा हा प्रश्न आहे. आणि बाहेर जर कुठेही जर गेले, ते कोणत्या कॅफेमध्ये गेले किंवा इतर कॉम्प्युटर सेंटरमध्ये गेले तर त्या ठिकाणी त्यांच्याकडून पैसे घेतले जातात, मात्र डीबीटी होत नाही. तर मित्रांनो, नेमकं हे डीबीटी कसं केलं जातंय आणि तेही अगदी फ्रीमध्ये, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, त्यांनी जो काही प्रश्न विचारला होता की डीबीटी फ्रीमध्ये करता येईल का, तर मित्रांनो बिलकुल आपल्याला डीबीटी हे फ्रीमध्ये करता येईल. यासाठी आपल्याला कोणताही पैसा खर्च करण्याची गरज नाही, कारण गव्हर्नमेंटनं निराधार योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांसाठी आता डीबीटी करणं कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला डीबीटी करणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला या योजनेचे पैसे मिळू शकणार नाही. त्यामुळे येणारा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे, त्याचबरोबर उर्वरित जे काही हप्ते आहे तर ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होऊ शकणार नाही. तर यासाठी आपल्याला डीबीटी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता डीबीटी कसं करता येईल आपल्याला आणि ते पण फ्रीमध्ये, तर यासाठी काय करायचं आहे आपल्याला, यासाठी मी आपणास दोन पद्धती सांगणार आहे आणि त्या दोन्ही पद्धती अगदी जेन्युइन आहे, खऱ्या आहे आणि यासाठी आपल्याला एक रुपया पण खर्च येणार नाही. तर त्या दोन पद्धती पैकी पहिली पद्धत म्हणजे की महाराष्ट्र शासनाने तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयांना आदेश दिलेले आहे की निराधार योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांचं तात्काळ डीबीटी करून घ्यावं. त्यामुळे पहिली गोष्ट, जर आपल्याकडे वेळ असेल तहसील कार्यालयामध्ये जा आणि तहसील कार्यालयामध्ये जात असताना आप-, आपला आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर या तीन गोष्टीची झेरॉक्स आपल्याकडे असणे गरजेचं आहे. हे तीन डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात जा आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला सहजपणे त्यांच्या मार्फत डीबीटी करता येईल. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कोणते पैसे लागणार नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट मी सांगतो मित्रांनो आपल्यासाठी, जर आपल्याला डीबीटी करायचं असेल तर, तर आपल्याला सुरुवातीला सांगितलेलं आहे की आपल्याला आधार कार्ड आवश्यक आहे, त्यानंतर बँक पासबुक आवश्यक आहे आणि आपला मोबाईल नंबर आवश्यक आहे. तर या तिन्ही डॉक्युमेंटची झेरॉक्स घेऊन आपलं खातं ज्या बँकेमध्ये आहे आणि ज्या बँकला आपण आधार नंबर लिंक केलेला आहे तर त्या बँकेत जायचं आहे आणि त्या बँकवाल्यांना सांगायचं आहे की माझं डीबीटी करून द्या. तर मित्रांनो या ठिकाणी ते आपल्याला एक फॉर्म देईल, तर तो फॉर्म घ्यायचा आहे, आपली सगळी माहिती त्या ठिकाणी भरून द्यायची आहे. जर तुम्हाला भरता येत नसेल माहिती तर दुसऱ्या कोणाची मदत घ्या आणि ती माहिती सगळी भरून द्या आणि त्यासोबत आपलं आधार कार्डची झेरॉक्स जोडा, त्यानंतर बँक पासबुक आहे तर त्याची झेरॉक्स जोडा आणि आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाका आणि तो फॉर्म पूर्ण भरल्यानंतर तिथे सिग्नेचर करा आणि तो फॉर्म बँकमध्ये सबमिट करा. बँकमध्ये सबमिट केल्यानंतर बँकवाले त्यांच्या मार्फत फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे कोणतेही पैसे न देता आपलं आपल्या अकाउंटचं डीबीटी करून देतील. त्यामुळे ही सुद्धा एक अतिशय सोपी आणि सहज पद्धत आहे. आपण बँकमध्ये जाऊ शकता आणि आपण डीबीटी करू शकता. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, जर ज्या लाभार्थ्यांना या दोन्ही पद्धतीमध्ये अडचण येणार आहे तर त्यांनी काय करायचं आहे, पोस्टल बँकेत जायचं आहे, पोस्टामध्ये जायचं आहे, आपलं आधार नंबर म्हणजे आपला आधार कार्ड घेऊन पोस्टात गेल्यानंतर तिथे शंभर रुपयामध्ये आपलं पोस्टल बँकेचं खातं सुद्धा खोललं जाणार आहे आणि ते खोलत असताना त्याला डायरेक्ट डीबीटी अकाउंट लिंक होणार आहे. म्हणजे आपलं जे काही बँक अकाउंट आहे, पोस्ट बँक अकाउंट आहे, तर त्याचं डीबीटी तात्काळ होणार आहे. तर त्यामुळे जर आपल्याला तहसीलमध्ये आपलं काम झालेलं नसेल डीबीटी संदर्भातलं किंवा आपल्या बँकेमध्ये हे काम झालेलं नसेल तर तिसरी गोष्ट म्हणजे आपण पोस्टल बँकेत जाऊन खातं खोलू शकता आणि पोस्टाचं खातं डायरेक्ट डीबीटी सोबत कनेक्ट होते. तर अशा प्रकारे या तीन पद्धतीच्या सहाय्याने किंवा मदतीने आपल्याला सहजपणे डीबीटी करता येईल.
तर मित्रांनो, या संदर्भात डीबीटी करताना अजून जर आपणास काही अडचणी आल्या तर या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे आपल्याला मी अजून सोप्या पद्धतीनं डीबीटी कसं करायचं त्याचं सुद्धा सोल्युशन प्रोव्हाइड करेल. त्यामुळे आता आपल्याला बाहेर ठिकाणी कुठेही पैसे देण्याची गरज नाही, कोणत्याही नेट कॅफेवर असेल किंवा सेतू केंद्रावर पैसे देण्याची गरज नाही. अगदी फ्री ऑफ कॉस्ट एक रुपयाही न खर्च करता आपल्याला आपल्या बँक अकाउंटचं सहजपणे डीबीटी करता येईल. तर त्यामुळे मित्रांनो, जर आपणास ह्या तिन्ही गोष्टी जर आवडल्या असेल, तिन्ही बाबी जर आवडल्या असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.